आधारचा O T P हा कोणाला द्यायचा नाही अनोळखी व्यक्तीला. अनेक जण बँकेतून फोन करतात, बँकेचं नावाचं म्या ट्रू कॉलरला नाव येतं, त्या बँकेतून फोन आलाय किंवा व्हॉट्सअप मार्फत कॉल करतात, म्हणजे बोगस कॉल करतात आणि आपल्याला फसवतात का मी बँकेतून बोलतोय, तुमचं ए टी एम बाद व्हायला लागले, तुमचं अकाउंट बंद पडणार आहे, असे काहीतरी वेगवेगळे बहाणे सांगून ते अंदाज घेतात आणि तुमच्याकडे बोलताना ते वेगवेगळ्या पद्धतीने अंदाज घेतात. तो बो तुम्ही बोलत असता त्यांच्याबरोबर, त्यांना अंदाज येतो का हे कस्टमर आता तुम्हाला फसणार आहे. मग ते बोलता बोलता तुम्हाला व्हॉट्सअप कॉल करतात, व्हॉट्सअप कॉल केल्यावर ते सांगतात अमकं बटन दाबा. बटन दाबलं का त्या क्षणी तुमचा खिशातला जरी तुमच्या हातात मोबाईल असेल तर त्याचं कंट्रोल त्यांच्या ताब्यात जातं. मग त्यातले ओ टी पी असतील, त्याचे पासपोर्ट असतील, त्याचे फोनपे असेल, तुमचं गुगल पे असेल, पेटीएम असेल, असे ज्या ट्रान्झॅक्शन करण्यासाठी जेवढे ॲप असतील ते सगळे त्यांच्यात कंट्रोल ताब्यात जातं. आणि कंट्रोल ताब्यात गेला, मोबाईल आपल्या जरी खिशात असला तरी ऑपरेट ते करत असतात. त्याच्यामुळं कोणाचाही अनोळखी व्यक्तीचा कॉल आला किंवा कोणी ओ टी पी मागितला, कोणी स्क्रीन शेअर कर म्हणले तर करायचं नाही. जर चुकून झालं तर डायरेक्ट वरून नेट बंद करून टाकायचं. आपला जो डाटा असतो मोबाईलचा तो डायरेक्ट बंद करून टाकायचा. त्याच्यामुळं काय होईल, ते कंट्रोल डायरेक्ट तुटून जाईल आणि तो बंद होईल. आणि लगेच मोबाईलवाल्याकडे जाऊन त्याचं ॲप इन्स्टॉल केलेलं असतं ते लोक, ते अनइन्स्टॉल करणं गरजेचं आहे. जोपर्यंत ते अनइन्स्टॉल होत नाही तोपर्यंत तुम्ही कधी नेट चालू करा, ते कंट्रोलर त्यांच्याकडे राहतं. अनेक वेळा व्हॉट्सअपवरती हॅक मोबाईल करून आपल्याच मित्राच्या मोबाईलवरून ते E P S E P S file टाकतात का ही फाईल डाउनलोड करा, मग तुम्हाला पी एमचे पैसे मिळतील, पी एम किसानचे पैसे मिळतील, अनुदानाची यादी पहा, असे अनुदानाची यादी पहा, याच्यावर क्लिक करा, त्याच्यावर क्लिक करा, ह्या लिंकवर क्लिक करा, असं काही करायचं नाही.
हो, बरोबर.
त्यामुळे काय होतं, तुमचा मोबाईल त्यावर क्लिक केलं का त्याच्यात ते सॉफ्टवेअर इन्स्टॉल होतं आणि ते इन्स्टॉल झालं का मोबाईलचं कंट्रोल त्यांच्या ताब्यात जातं. अनेक लोकांचे आपल्या तालुक्यात, आपल्या गावात पैसे गेलेत, पण ते सांगत नाही कोणाला. बँकेत जातात, बँकेवाले सांगतात तुम्हीच केले, आम्ही नाही केलं, तुम्ही त्यांना कंट्रोल दिलं, तुम्ही त्यांना मेसेज दिला, पैसे तुमच्या अकाउंटमधून गेले.
हं.
त्यामुळं आपण अडचणीत येतो.